अध्याय एकशे शहात्तरावा. पिंगलेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाय. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय ऋषी सांगू लागले, हे राजा, त्यानंतर सर्व गुणांनी युक्त इच्छापूरक पृथ्वीवर दुर्लभ उत्तम पिंगलावर्त तीर्थास जावे. पूर्वजन्मी केलेले वाचिक, मानसिक व कर्मज सर्व पाप पिंगलेश्वराला पाहून विलीन होते. हे राजा, तिथे देवस्थानात केले गेलेले स्नान दान सर्व अक्षय होते, असे स्वतः श्री शिवशंकरांनी सांगितले आहे. पृथ्वीवर सर्व तीर्थातून पवित्र जल काढून त्यात तीर्थक्षेत्री खनन करून त्यात जे त्यात ते जल टाकले, त्यामुळे ते देवकुंड संबोधले जाते. युधिष्ठिरने विचारले, हे ब्राह्मणश्रेष्ठ, ते देवकुंड कसे बनले? सर्व देवांनी ते तिथे सर्व तीर्थांचे जल कसे टाकले? ब्राह्मण, हे सर्व मला सांगावे. माझे मन ते श्रवण करण्यास उत्सुक आहे. तेव्हा मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय ऋषी सांगू लागले, जेव्हा भगवान शिवशंकर कमंडलू घेऊन देवांसह त्रिशूळाच्या शुद्धीकरता मंगलमय संपूर्ण पृथ्वीमंडलावर भ्रमण करत होते, तेव्हा देवांनी प्रभास आदी तीर्थात स्नान केले. त्यांनी सर्व तीर्थांचे जल स्वपात्रात ठेवले. शूलभेद तीर्थात पोचल्यावर शूळधारी शिवाचे शूळ शुद्ध झाले. तेथून झरणारे दिव्य जल घेऊन ते सर्व भृगु कच्छला आलेत. देवांनी तिथे ब्राह्मणाच्या तसेच राजाच्या हविर्भाग ग्रहणाने अतिव्याकुळ देवमुखी पिंगलाक्षी व रोगग्रस्त अग्नीला उग्र तपात स्थित राहून श्री महेश्वरांचे ध्यान करताना पाहिले. तेव्हा ते लोकांचे कल्याण करणाऱ्या भगवान शिवशंकराला म्हणाले, हे शिवशंभू, पिंगलाक्ष आणि रोगग्रस्त देव अग्निदेवावर आपण प्रसन्न व्हावे, ज्यामुळे यांचे शरीर हवी ग्रहण ग्रहणात समर्थ होईल. श्री महेश्वर ते पुन्हा पूर्ववत होतील असे आपण करावे. ईश्वर वदले, अहो देवगण, अग्निदेवांच्या तपाने मी संतुष्ट झालो. तुमच्या श्रेष्ठ आणि ज्येष्ठ वचनाने मी विशेष प्रसन्न आहे. तेव्हा याला विशेष रूपात इष्टवर देतो. अग्निदेव म्हणाले, देवेश, जर आपण माझ्यावर प्रसन्न आहात आणि मला इष्टवर देऊ इच्छिता तर आपण इन चंद्र सूर्याला नेत्र बनवून इथे स्थिर राहावे. तसेच श्री शिवशंकर माझे शरीर पुन्हा जसे होते तसे नवीन व्हावे. त्रिलोचन भगवान, आपण तसेच करावे. आपणास माझा पुन्हा पुन्हा नमस्कार असो. श्री मार्कंडेय वदले. त्यानंतर सर्वांचे कल्याण करणाऱ्या श्री शिवशंकराने सूर्यरूप मूर्ती बनवून त्या अग्निदेवाचा रोग पूर्णतया दूर केला. पुन्हा नूतन देहधारी अग्निदेवाने शिवशंकराला सांगितले, हे शिवशंभू, सूर्यरूपधारी आपण प्राण्यांच्या उपकारार्थ, रोगनिवारणार्थ तसेच पापविनाशनार्थ, कल्याण आणि सुखाच्या वृद्धीसाठी इथे स्थित व्हावे. महात्मा अग्निदेवाने असे सांगितल्यावर श्री शिवशंकर अवतरले आणि त्यांनी देवांना म्हटले, देवगण, माझ्या उत्तरेला पवित्र देवरूप एक कुंड तयार करून समस्त देवगणांनी तीर्थक्षेत्रातून आणलेले सर्व पापविनाशक, सर्व रोगविनाशक दिव्य जल सोडावे अशी आज्ञा दिल्यावर सर्व देवांनी उत्तरेकडे कुंड बनवून त्यात तीर्थक्षेत्रात जल सोडले. श्री शिवशंकराला पुढे करून ते सर्व देव म्हणाले, जो कोणी या कुंडात रविवारी मृत्तिकेचे लेपन करून स्नान करेल आणि श्री नर्मदाच्या जलात देवांना स्नान घालून पितृश्राद्ध श्रद्धेने पूर्ण करून यथाशक्ती सत्पात्री दान घेऊन भगवान पिंगलेश्वराचे पूजन करेल त्याचा स्वर्गात निवास होईल असे देवांनी सांगितलेले संपूर्ण जगाने ऐकावे. पृथ्वीवर मनुष्याला अनेक व्याधी असतात. क्षयरोग, गजकर्ण, अस्थमा, ज्वरपीडा, पंचभूतामुळे होणारे विकार, नेत्ररोग आदी सर्व रोग या तीर्थात सात रविवारी स्नान केल्यास नष्ट होते. एकशे आठ रविवारी स्नान करून शुद्ध झाल्यावर भगवान शिवशंकराचे पूजन करून ब्राह्मणाला तीळपात्र दिल्यास ज्याप्रमाणे गरुडाद्वारा पापा शापांचा ज्याप्रमाणे गरुडाद्वारा सापांचा विनाश होतो त्याप्रमाणे शत प्रकारचे कुष्ठरोगही नष्ट होते असे सांगून सर्व देव स्वर्गात पोहोचले. श्री मार्कंडेय म्हणाले, मनुष्याने नद्यांमध्ये, या कुंडात व तलावात नित्य स्नान करावे. असे केल्याने तो सर्व पापातून मुक्त होतो. सहासष्ट हजार सहासष्टशे तीर्थात स्नान दानाने जे पुण्यफल मिळते त्यापेक्षा जास्त देवकुंडात पुण्यफल मिळते. राजा, जो देवकुंडात स्नान करून पितरांचे तर्पण करून देवाधिदेव श्रेष्ठ पिंगलेश्वराचे पूजन करतो, हे भरतवंशोत्पन्न राजा, तो निसंदेह अश्वमेध व वाजपेय या दोन्ही यज्ञाचे पुण्य प्राप्त करतो. हा श्री स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्वभागातील पिंगलेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा एकशे शहात्तरावा अध्याय पूर्ण झाला. ओम नमो नर्मदाये.